तर आज आपण संक्रांतीसाठी तीळ साखरेची पापडी तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक वाटी तीळ आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. इकडे गॅसवर मी एक कढाई ठेवलेली आहे आणि आता आपल्याला जे एक वाटी तीळ घेतलेले होते ते आपल्याला यामध्ये मस्त असे तडतड होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. आता हे तीळ आपल्याला मस्त असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. इकडे तीळ तडतड व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून हे तीळ एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता पुन्हा गॅस चालू करून आपल्याला याचा साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर मी इथे ही एक वाटी साखर कढाईमध्ये टाकलेली आहे आणि आता त्यामध्ये अगदी छोटासा चमचा, जो पोह्याचा चमचा असतो आपला, तेवढंच मी यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला ही साखर पूर्ण प्रकारे अशी मेल्ट होऊ द्यायची आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे, नाहीतर मग साखरेला असं थोडासा जळकट वास लागतो. इकडे आपली साखर हळूहळू वितळायला सुरुवात झालेली आहे. साखर थोडीशी वितळत आलेली आहे. आता त्यामध्ये मी थोडंसं साजूक तूप घालते, अगदी थोडंसं आहे. तुपामुळे आपली पापडी मस्त अशी खुसखुशीत होते, म्हणजे अशी नरम होते, खूप जास्त कडकपणा येत नाही. आता इकडे साखर आपली पूर्ण प्रकारे मेल्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता गॅस बंद करून आपण जे तीळ भाजून घेतलेले होते ते आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत. आणि आता हे तीळ आपण व्यवस्थित या पाकामध्ये मिक्स करून घेऊयात. इकडे मी पोळपाट घेतलेला आहे आणि त्याला मी असं थोडंसं तुपाने ग्रेस करते, लाटण्याला देखील केलेला आहे. आणि आपण आता जी पापडी तयार करणार आहोत ती यावर करणार आहोत. आपल्याला ही प्रोसिजर एकदम अशी फास्ट करायची आहे, म्हणजे कारण हे पटकन घट्ट होतं. आता आपण लाटण्याच्या साहाय्याने याला मस्त असं पातळ लाटून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी ही अगदी पातळ अशी लाटून घेतलेली आहे. आता आपण ही जोपर्यंत थोडीशी गरम आहे तोपर्यंतच कट करून घेऊयात. अगदी जोर देऊन अशी मी ही एकदम बारीक लाटून घेतलेली आहे. याचे कट्स तुम्ही बनवले किंवा नाही बनवले तरी पण आपली ही पापडी मस्त अशी तयार होणार आहे. थोडीशी गरम आहे तरी देखील आपण आता हिला असं खालून चाकू घालून थोडंसं मोकळं करून घेऊयात.
मी ही चाकूच्या मदतीने पूर्ण अशी काढून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी पातळ मी याला अगदी प्रेस करून व्यवस्थित लाटून घेतलेली आहे. तर आता आपण ही डिशमध्ये घेतली आहे. तर आता याचे जे आपण कट केलेले होते त्यावर असं आणखी ही थोडीशी गरम आहे, नाहीतर मग खूपच कुरकुरीत आणि मस्त अशी आपली ही तिळाची पापडी तयार झालेली आहे. आपण दरवेळेस गुळापासून पापडी बनवतो, तर आता आपण ह्यावेळेस थोडंसं नवीन ट्राय केलं आहे. साखर पापडी देखील खूप सुंदर लागते. ही थोडीशी गरम आहे. तर अशा पद्धतीने आपली ही साखर पापडी मस्त अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त. मी तुम्हाला थोडीशी तोडून दाखवते. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी करकर याचा आवाज येतोय. तर अशी ही झटपट तयार होणारी ही साखर पापडी आपण या संक्रांतीला नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.